भारताचे माझी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवार रात्री दिल्लीतील एम्स या रुग्णालयात निधन झाले. त्यांनी रात्री 9 वाजून 51 मिनिटांनी अखेरचा श्वास घेतला. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान असतानाच्या काळात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यातील महत्त्वाचे काही 5 निर्णय. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा. केंद्र सरकारने 2005मध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा हा कायदा अंमलात आणला, ही योजना लागू केली. त्याचं पुढं नामकरण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना असं करण्यात आलं. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील दारिद्र्यरेषेखाली जे लोक आहेत त्यांना रोजगार मिळेल, त्यामुळे त्यांचा आर्थिक परिस्थिती कुठेतरी सुधार होईल, यासाठी चालना मिळेल, यासाठी ही योजना आणण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लोकांना या वर्षभरात 100 दिवसाचा रोजगार मिळतो. पुढे होता माहितीचा अधिकार RTI. 2005मध्ये मनमोहन सिंग यांनी राष्ट्रीय केंद्र सरकारने जो त्यांचा कायदा होता माहितीचा अधिकार तो असं अंमलात आणला, जेणेकरून ते सरकारी अधिकाऱ्यांकडून जे काम करतात त्याची माहिती घेऊ शकतात. या कायद्याला माहिती अधिकार असे म्हणण्यात आलं, RTI. या कायद्यामुळे सरकारमध्ये बसलेल्या लोकांना आपल्या कामाची परिस्थिती समजली आणि त्यामुळे त्याने आपल्या कामाची जबाबदारीने करण्यास सुरुवात केली आणि पारदर्शकता वाढू लागली. पुढची योजना होती म्हणजे आधार सुविधा. पंतप्रधान असताना मनमोहन सिंग यांनी आधारची सुरुवात केली होती. यासाठी त्यांनी 2009मध्ये युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाची स्थापना केली, अर्थात UIDAIची स्थापना केली. भारतातील सर्व नागरिकांना सर्वत्र वापरता यावे असं हे ओळखपत्र होतं, म्हणजेच आधार कार्ड. त्यानंतर पुढची योजना म्हणजेच भारत अमेरिका अणुकरार. भारत अमेरिका अणुकरार, भारत अमेरिका नागरी अणुकरार हे महत्त्वाची विजय म्हणजे महत्त्वाची योजना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळात घडली आणि हे मनमोहन सिंग यांच्या सरकारमधील म्हणजे Congress च्या सरकारमधील सर्वात महत्त्वाची योजना आहे. या करारानंतर भारताला अणुपुरवठादार गटातून सूट भेटली. शिवाय देशाला नागरिक आणि लष्करी आण्विक अणुकरार करण्याची मुभा भेटली. या करारानंतर भारताला ज्या देशांकडे हे तंत्रज्ञान आहे त्या देशांकडून युरेनियम आयात करण्याची परवानगी भेटली. त्यानंतर आहे direct benefit transfer. Doctor Manmohan Singh यांनी डायरेक्ट बेनिफिट सिस्टम ही योजना लागू केली होती. लोकांना त्यांच्या संलग्न बँक खात्यात थेट अनुदान प्रस्थापित करणे ही त्यांची प्रणाली होती आणि त्याचा फायदा आज देशभरातील अनेक लोक घेत आहेत. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या या महत्त्वाच्या 5 या कामावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा हा इतिहास खरोखरच आज देशातील प्रत्येक नागरिकासाठी एक महत्त्वाचा निर्णय त्यांचा होता आणि त्यामधूनच देशाला एक चालना मिळाली आणि त्यातूनच आपला देश आज पुढे जात आहे. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्याला सलाम. जय महाराष्ट्र, जय भारत.